डोंबिवलीतील आरपीआय निकाळजे गटाचे अध्यक्ष विजय काकडे आणि ॲडव्होकेट मिलिंद सावळे यांच्या नेतृत्वात जनसुरक्षा कायदा विरोधात आणि संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इंदिरा गांधी चौक येथे निदर्शने करण्यात आली. या प्रसंगी प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करून सूत्रधारांना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी तसेच जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशान्वये या ठिकाणी जनसुरक्षा विधेयक जे हुकुमशाह जो बिल या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आणलेलं आहे. मुळामध्ये हे जे हुकुमशाह जनसुरक्षा विधेयक आहे हे भारतीय संविधानाची पायमल्ली करणार आहे. मुळामध्ये भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकांना या ठिकाणी आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे. आपण पाहिलं की अर्बन नक्षलाईट या व्याख्येखाली कुठेतरी विचारवंत साहित्य किंवा या ठिकाणी समाजसेवक असतील जे गोरगरीब लोकांचा आवाज या ठिकाणी बुलंद करत असतात त्यांना रोखण्याचा कुठं कुठंतरी डाव या ठिकाणी फडणवीस आणि शिंदे हे भाजप सरकार करत आहे. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आजचं आंदोलन आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं त्या संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष आपण पाहिलं तर मुळामध्ये बहुजन समाजामध्ये एकी कशा पद्धतीने निर्माण होईल, कशा पद्धतीने या राज्यातील दंगे थांबतील, कशा पद्धतीने एकमेका एकमेकांबद्दल बंधुत्व निर्माण होईल यासाठी काम करतात. जे प्रवीण गायकवाड याच्यावर टाके नामक एका गावगुंडाने हल्ला केला त्याचा निषेध आणि त्याच्यावर कडक कारवाई व्हावी आणि या ठिकाणी त्याच्यावर मोकासारखा कडक गुन्हा लागावा या आणि त्याचबरोबर प्रवीणदादा गायकवाड यांना राज्य शासनाने पोलीस संरक्षण द्यावं यासाठी डोंबिवली शहर कमिटीच्या वतीने राजू गायकवाड राजू गायकवाड डोंबिवली राजू काकडे डोंबिवली शहर अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली याचं आंदोलन करण्यात आलेलं आहे.